मी कीर्ती स्वागत करते तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. इतक्या दिवस तुम्हाला माहीतच होती, जशी आमची पोस्टिंग आली, शिफ्टिंग सुरू होती, काम होते भरपूर सारे, त्याच्यामुळे मला बिलकुलच माझ्यासाठी वेळ नाही भेटला. आता माझ्या बहिणीचं लग्न आहे या महिन्यामध्ये, तरीही आमचं तिकडेच जास्त टा काम होतं, शिफ्टिंगचं याचं त्याचं खूप दगदग झाली. त्याच्यामुळे आठ दिवस मी फक्त आराम केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी आता स्वतःसाठी थोडासा वेळ देणार आहे, जे मी लग्नाआधी खूप द्यायची पण आता होत नाही माझ्याकडून. तर आता मी आज एक Hair mask तयार केलेला आहे, त्याची रेसिपी तुम्हाला मी सांगेल, पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की Hair mask recipe तुम्हाला पाहिजे की नाही. कमेंट करा Hair mask recipe, मी तुम्हाला ते नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की सांगेल, दाखवेल. आज मी दिवसभर काय करणार आहे तेही तुमच्यासोबत शेअर करणार, लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
दिवस झाले होते केस धुवून रात्री एक तास अगोदर झोपायच्या मी हेअर ऑइल करून घेतलं होतं. हे अगोदरचा रिझल्ट आहे आणि मास्क लावल्यानंतरचा रिझल्ट काय येतो तेही तुम्हाला दाखवेल.
अर्धा तास भिजून ठेवलं होतं आणि अर्धा तासाने मी लावलं. आता अर्ध्या एका घंट्याने याला मी हेअर वॉश करणार आहे आणि शॅम्पू नाही लावायची याच्यावर, कारण की याच्यामध्ये एक इंग्रेडियंट सांगून देते की काय आहे, रिठा आहे, म्हणून शॅम्पू लावायची आवश्यकता नाही आहे. हेअर वॉश करून झाले, तुम्हाला रिझल्ट दाखवेलच मी, तोपर्यंत मी जेवण करणार आहे. यात खरं सुख. आज केली आहे मसाल्याची फुलगोबीची भाजी, ताक आणि सॅलेड आणि पोळी. एक नंबर लागते ही भाजी. आणि हे ताव्यावर काय आहे हे माहीत नाही, पण खाऊन सांगते, टेस्टीच असेल. मला सोयाबीन आवडत नाही म्हणून आईने सांगितलं नाही, आत्ता सांगते ही सोयाबीनची भुर्जी आहे, सोयाबीन.
हेअर वॉश केल्यानंतरचा रिझल्ट असा आलेला आहे, हे हेअर एकदम बाउन्सी झालेले आहेत, एकदम शायनी, सिल्की, सॉफ्ट. आणि मी कोणत्याही प्रकारचा सीरम लावला नाही हेअर आफ्टर हेअर वॉश, तुम्ही पण नाही लावायचा. याला मी शॅम्पू पण यूज नाही केला आहे, कारण तुम्हाला म्हटलं की पॅकचा थोडासा रिझल्ट आला पाहिजे म्हणून. वाटलं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी, म्हणजे आज मी हेअर पॅक लावला तर हेअर वॉश नाही केला शॅम्पूनी, दुसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पू लावून हेअर वॉश करू शकता, पण त्या दिवशीच हेअर वॉश नाही करायचं शॅम्पूनी. आणि सहा महिने झाले मला वापरून, एकदम साईड इफेक्ट नाही आहे याला. नॅचरल इंग्रेडियंटने बनलेला हे हेअर पॅक आहे आणि एकदम छान रिझल्ट आहे. आणि थोडे केस गळणे पण कमी झाले माझे. बस, बाकी काय.
आणि तुम्हाला पाहिजे असेल हेअर पॅकची रेसिपी काय तर तर कमेंट करून मला विचारा नक्की हेअर पॅक रेसिपी. आणि हो, वरून तुम्ही हेअरला फेसला काहीही लावा त्यांनी रिझल्ट येणार नाही हंड्रेड पर्सेंट. तुमची हेल्दी लाईफस्टाईल पण पाहिजे आणि हेल्दी खाणं पण पाहिजे, तरच तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट येतील. म्हणून जसं तुम्ही हेअरला जर आवळा वगैरे काही लावत असाल, कोकोनट लावत असाल तर ते खाण्यातही तुम्हाला त्याचा उपयोग म्हणजे खाण्यातही त्याला तुम्हाला घ्यावं लागणार, तरच तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट येईल. बाकी हेल्दी लाईफस्टाईल ठेवा, सगळं चांगलं होईल.
सकाळच्या जेवणामध्ये दक्षसाठी केली होती मिक्स व्हेजवाली खिचडी. करणार आहे शेंगोळे आमच्यासाठी, त्याची ही रेसिपी मी तुम्हाला दाखवते कसे करते मी शेंगोळे. शेंगोळ्यासाठी प लागणाऱ्या पिठामध्ये टाकलेलं होतं गव्हाचं पीठ, बेसन आणि ज्वारीचं पीठ आणि हे सगळं मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि लसूण ठेचलेला आणि थोडंसं जिरं, असं याचं सगळ्या याची कणिक मळून घ्यायची आहे. तुमच्याकडे ज्वारी बाजरीचं पीठ असलं तरी तुम्ही ते टाकू शकता. दक्ष बघा मस्त आपला करंजी खात होता आणि वृंदा बघा आयलन आयलायनर लावून हेडगत होती. तयार झाले आता याचे आपण शेंगोळे बनवून घ्यायचे. अशा शेपमध्ये मी शेंगोळे बनवून घेतले. असे डबलवाले पण बनवू शकता आणि सिंगलवाले पण बनवू शकता, तुम्हाला जसं वाटते तसं. तुम्ही नक्की सांगा मला कमेंट करून की तुमच्या इकडे शेंगोळ्यांना काय म्हणतात. आणि असे शेंगोळे बनवून घेतले मी पटापट. मध्ये हिरवी मिरची, लसण आणि टमाटर आहे. हे सगळं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि जिरं पण आहे. हे आहे शेंगोळ्यामध्ये वापरलेला मसाला. सगळ्यांना फोडणी देऊ. ठेवलेलं आहे कुकरमध्ये. आता याच्यामध्ये टाकणार आहे मोहरी. मोहरी तडतडली, आता टाकणार आहे जिरं. हा जो मसाला होता तयार केलेला हा टाकायचा याच्यामध्ये. तेल जरा जास्त तापलेलं आहे.
या मसाल्यामध्ये शेंगदाणे पण टाकले होते थोडे कच्चेवाले. आता हे मसाला छान होऊ द्यायचा आणि या स्टेजमध्येच आपल्याला याच्यामध्ये चम्मच मसाला टाकायचा, एक छोटा चम्मच मसाला, मसाला नाही, एक छोटा चम्मच बेसन, हळद, तिखट आणि मीठ. आपण शेंगोळ्यामध्ये पण हे सगळं टाकलेलं आहे जिन्नस, म्हणून याच्यामध्ये अंदाजेच टाकायचं. थोडंसं पाणी टाकायचं आणि मसाला छान भाजून घ्यायचा. केलेली खिचडी पण तयार आहे. त्याला खिचडी खाऊ घालते तोपर्यंत मसाला रेडी होते.
असे पूर्ण शेंगोळे तयार करून झालेले आहेत आणि आता हे उकळत्या पाण्यामध्ये सोडायचे आहेत.
याला उकळी आलेला आहे आणि मसाला पण छान झाला आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी कोमट केलेलं उकळलेलं पाणी. हे उकळलेलं पाणी.
पाणी छान उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहे शेंगोळे आणि याला उकळी येईपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे छान. हे रस्सा पातळ दिसतोय, पण जेव्हा शेंगोळे टाकू तेव्हा तो शिजल्यानंतर घट्ट होऊन जातो. शेंगोळे शिजून तयार झालेले आहेत. त्याला मी पाहिलं की हे कच्चे आहेत की नाही, तर शिजलेले होते. आता हे तयार आहे खायला.
बाबू तू काय खाताय? शेंगोळे म्हण. तिखट नाही लागत आहे तुला? चला तर आजचा व्लॉग इथेच संपवते, तोपर्यंत बाय.